आपलं नाव?
माझे नाव निलेश हिम्मतराव पाटील. तहसील ऑफिसच्या समोर माझा रहिवास आहे.
तुम्ही पक्षाच्या वगैरे कोणत्या पदावर आहेत का?
मी हवेली तालुका उपाध्यक्ष आहे पुण्याचा आणि माझं मूळ गाव तऱ्हाड कसबे आहे.
मग आता तुम्ही तऱ्हाड कसबेला आला तर तुम्हाला काय उणिवा भासून आल्या?
ॲक्च्युली मी पुण्याहून शिरपूर, शिरपूरहून तराडला येतो. माझे आईवडील खूपच म्हातारे झालेले आहेत. ते तराडला गेल्या तर त्यांना खूप सुविधा अडचणी येतात सुविधांसाठी ग्रामपंचायतकडून. तर ग्रामपंचायतचा एकदम गलथान कारभार चालू आहे. परवा माझ्या काकू वारल्या. आज पाहुण्यांची गर्दी आहे, मोठे मोठे लोक येत आहेत आणि बाहेर त्यांनी खोदून ठेवलेलं आहे आणि त्याच्या पश्चात कामं काय चाललेले आहे ते कुणालाच सांगत नाही. डेप्युटी सरपंच पण सांगत नाही. तो फक्त गुपचूप जातो, सरपंचांना भेटतो. काय चाललेलं आहे ग्रामसेवकांचं गावात कुणालाच माहीत नाही आहे.
तुमची काय तक्रार होती?
माझी तक्रार हीच आहे की आत्ता त्यांनी ते कनेक्शनचं काम करून द्यावं आणि तिथलं अडचण थांबवावी. जे म्हातारे गृहस्थ आहेत, माझे आई वडील व इतरांना बाहेर येऊन पाणी भरावं लागतं. या ज्या वारल्या या काकूसुद्धा स्वतः म्हाताऱ्या असून बाहेरून पाणी भरत होत्या. खूपच छळ होतोय.
कशाचे कनेक्शन अपेक्षित आहे तुम्हाला?
ग्रामपंचायतचं कनेक्शन.
नळ कनेक्शन?
नळ कनेक्शन.
मग त्यांच्याकडे नळ कनेक्शन त्यांनी अजून उपलब्ध करून दिलेलं नाही का?
एक उपलब्ध करून दिलेलं आहे, त्यात पाणी येत नाही म्हणून दुसरं कनेक्शन त्यांच्याकडून घ्यायला सांगितलं होतं मी.
मग याबाबत तुम्ही कोणाकडे तक्रार केलेली आहे का?
मी याबाबत आमदार साहेबांना एक लेटर लिहिलेलं आहे, भूपेशभाई साहेबांना एक लिहिलेलं आहे, अमरीशभाई साहेबांना एक लिहिलं आहे आणि माननीय नामदार गिरीश भाऊ साहेबांना पण मी ही प्रत रवाना करतोय.
कोणाला सांगितलं?